दुर्दैवी घटनेसाठी आपल्याला या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलंय ज्या काही गोष्टी मला या ठिकाणी सांगायच्या आहेत आणि आपल्याला मांडायच्या आहेत पहिली गोष्ट म्हणजे हा जो ऍक्सिडेंट झाला जसं आम्ही म्हटलं की अपघात नाही हे सगळं पॉप कल्चर जे या ठिकाणी पुण्यामध्ये पकवलंय मला आठवतं या पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी आपण आलो पुणे म्हणजे काय शिक्षणाचं माहेर घर पुणे विद्येचं माहेर घर संस्कृतीचं माहेर घर आणि आज परिस्थिती अशी आली आपल्यासारख्या लोकांना पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्या पप कल्चरचे परिणाम दाखवण्यासाठी आपल्याला काही आंदोलन मांडावं लागतंय प्रश्न फक्त आप जाताचं नाही ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन त्या दिवशी राबलं जे वागलं त्याचा आम्ही निषेध करतो तुम्ही रात्रभर या ठिकाणी आमदार आले सांगितलं या गोष्टी कशा करायच्या आरोपीला पिझ्झा बर्गर दिला त्याच्या रक्तातलं अपकोल कंटेंट कमी दिसलं पाहिजे टेस्ट मध्ये म्हणून माझा प्रश्न आहे त्यांना की ते पोलीस आहेत तुम्हाला आमचा विरोध नाही पण तुम्ही पण आहेत आम्ही पण माणसे आहेत कुठं किती ताणलं पाहिजे कुठं आपण अन्याय होतोय आणि कुठं आपली भूमिका घेतली पाहिजे याचा विचार तुम्ही सुद्धा केला पाहिजे तुमचं इमान कोणत्याही राजकीय पक्षाची राजकीय नेत्याशी नाही आपलं सगळं इमान आपल्या मातीशी आणि आपल्या विचारांची आणि महाराष्ट्राशी आपलं विमान आहे हे सगळं इमान आहे आपण पगार घेतो की आपल्या सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेचा आपल्या टॅक्स पेअरच्या आणि तुमच्या आमच्या पैशातून हे प्रशासन चालतं कोणताही राजकीय फुडारी आणि कोणताही राजकीय नेता हे प्रशासन चालवत नाही तुम्हाला आमचं आव्हान आहे कधीतरी तुमचं जमीर तुम्ही जागवा या मातीशी नार तुम्ही जागवा म्हणजे त्या रात्री या पोलीस स्टेशनमध्ये घडलं या वास्तूमध्ये घडलं तुमच्या अंतर्मानाला प्रश्न विचारला आपण योग्य वागलं का पंधरा तासात जामीन भेटतो दोन लोकांचा मृत्यू होतो या पुणे शहरामध्ये अल्कोहोल कंटेन करण्यासाठी तुम्ही बर्गर पिझ्झा या पोलीस स्टेशनमध्ये आरोपींना खाऊ घालता आणि जर सामान्य माणूस असता तर त्यामध्ये किती अल्पटे घालावं लागतात हे आपण बघितलं पाहिजे आपल्या राज्याचे गृहमंत्री पुणे फक्त त्यांना निवडणुकीच्या प्रचारासाठी दिसतं पुन्हा ह्या राज्याच्या गृहमंत्री फडणवीस साहेबांना पुण्याचं महत्व काय तर निवडणुकीच्या काळामध्ये पुण्यात यायचं प्रचार करायचं मोठमोठे आश्वासन द्यायचे या पुण्यातून माणसं निवडून आणले पाहिजे यासाठीच म्हणून ना फडणवीस साहेबांना पुण्याचं घेणं देणं आहे या होणाऱ्या घटना पॉप कल्चर कसं थांबलं पाहिजे गुन्हेगारी कधी थांबली पाहिजे याचं ना गृहमंत्र्यांना घेणं देणं आहे ना, ना पोलीस दुर्दैवानी म्हणावं लागतं आमची इच्छा नाही पण पुल पोलीस प्रशासनाने सुद्धा या प्रकरणामध्ये ती हलगर्दी केली जी भूमिका घेतली त्या रात्री आणि नंतर सुद्धा गुन्हेगार कसे वाचतील त्यांना वा माहिती आहे दोन दिवस आरडाओरडा होतं मीडियात येतं आणि गोष्ट पुढं लागते मी आम आदमी पार्टीच्या वतीने सांगतो हा जो विषय झाला आहे निर्बळ प्रकरण जसं झालं दिल्लीमध्ये आणि त्यानिमित्ताने महिला सुरक्षेचा मुद्दा आला तसा पप कल्चरचा विषय पुण्याची घटना झाली हा देशामध्ये नाही आंतरराष्ट्रीय पातळीवर या विषयाची दखल घेतली या येरवडा पोलीस स्टेशनला तुम्हाला माझं आव्हान आहे विनंती आहे हा असा वस्तुपात तुम्ही घालून द्या असं जर काही झालं तर महाराष्ट्र पोलीस पुण्याची पोलीस काय भूमिका घेते हा आदर्श वस्तुपाठ तुम्ही या जगामध्ये घालून द्या हा वस्तुपाठ घालून देऊ नका की दोन महिन्यामध्ये त्या आरोपींना काय होत नाही आणि पोलिसांमध्ये सुद्धा काही होत नाही हा आदर्श तुम्ही पुण्यामध्ये आणि येरवडाच्या पोलिसांनी घालून देऊ नका जगामध्ये हे मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो विनंती करतो तुम्ही आमच्या सहकार्यात आमचं पुन्हा सुरक्षित ठेवायची तुमच्या जबाबदारी आहे आणि मग या पुण्यातून या येरवड्यातून काय संदेश आपण जगाला देणार या भारताला देणार हे ठरवण्याची ही घटना आहे हजारो गुन्हे तुमच्या समोर येत असतील दररोज येतात तुमचंही आम्ही आम्हाला माहिती आहे तुम्ही काय परिस्थितीमध्ये काम करता पण कधीतरी एखादी अशी घटना घडते ज्यावेळेस तुम्हाला उठावं लागतं तुमचं जमीर तुमचं इमान तुम्हाला त्यावर जागावं लागतं आणि या घटनेतनं आम्ही तुम्हाला बाकीच्या घटना सांगत नाही या घटनेतनं सुद्धा तुम्हाला गंधर्लॉबी असेल पॉलिटिकल गिरायक असतील त्या भागातले आमदार असतील गृहमंत्री असतील यांच्या दबावाच्या पुढे जर या ठिकाणी तुम्हाला जाता आलं नाही यांना वाचवायचा प्रयत्न जर तुमच्याकडनं झाला तर दुर्दैवाने हे म्हणावं लागेल की माणूस म्हणून तुमच्यातली माणूस की कुठेतरी संपली आपल्या मातीची असलं निमान तुमचं संपलं असं आम्ही त्यावेळेस समजू आणि मी तुम्हाला ठामपणे सांगतो तुमच्यापैकी सुद्धा कुणालाही कुणालाही आयुष्यात झोप येणार नाही जर या प्रकरणामध्ये जर तुम्ही हलगर्जेपणा केला तर तुम्हाला आमचं आव्हान आहे विनंती आहे की या प्रकरणामध्ये जास्तीत जास्त कठोर सल्लो तुम्ही लावले पाहिजे किती दबाव आला कोणी आर्थिक सेटलमेंटचा प्रयत्न केला तरी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे या येरोड्या पोलीस स्टेशनने या पुणे पोलिसांनी या प्रकरणामध्ये अशी शिक्षा झाली पाहिजे गुन्हेगारांना की पग चालवणाऱ्यांना सुद्धा हप्तेत घेणाऱ्यांना सुद्धा त्यांना लाज वाटली पाहिजे भीती वाटली पाहिजे की या पोलीस स्टेशनमध्ये आपण कसं आलो तर ही भूमिका घेऊन आपण आम आदमी पार्टीने आंदोलन हाती घेतलं आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला आव्हान आहे आपण फक्त आज आलो नाही जोपर्यंत जिथं जिथं जेव्हा वाटेल आपल्याला हे प्रकरणामध्ये हलगर्जीपणा होतोय आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होतो त्या त्यावेळेस आपण असंच आज आपण अतिशय शांततापूर्ण मार्गाने आंदोलन केलं आहे पण भविष्यामध्ये जसं जसं पोलीस स्टेशनही या प्रकरणामध्ये हलगर्जीपणा करेल तसं तसं हे आंदोलन सुद्धा आपण उग्र आणि तीव्र स्वरूपाचं करू या ठिकाणी हे आम आदमी पार्टीच्या वतीने सांगतो आणि मला अपेक्षा आहे सगळ्यांनी आपण हेच आव्हान आणि विनंती पोलिसांना करू की या प्रकरणाचा एक आदर्श वस्तूपाठ न्याय कसा भेटतो हा या भारताला घालून द्या ही मी तुम्हाला विनंती करतो धन्यवाद